नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही शाळेत असताना असंबद्ध भाषणाची एक स्पर्धा असायची. मला वाटतं राहुल गांधीच्या शाळेमध्ये पण अशी स्पर्धा ते शाळेत असल्यापासून असणार आणि त्याच्यामध्ये त्यांचा कायम पहिला नंबर येत असणार आहे. असंबद्ध भाषण, असंबद्ध मुद्दे उपस्थित करायचे आणि वारंवार टीकाकारांना संधी दिल्यासारखं, म्हणजे आपणहून त्यांच्या त्यांच्या हातामध्ये ते कोलीत द्यायचे. आत्ता विधानसभे संसदेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. अतिशय महत्त्वाचं अधिवेशन हे मानलं जातं. तीन अधिवेशनापैकी पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन. ह्याच्यामध्ये बाकीचे इतके महत्त्वाचे मुद्दे असताना राहुल गांधींनी अतिशय असंबद्ध पद्धतीने कुठला मुद्दा उपस्थित केला तर मतदार यादी. मतदार याद्या विशेषतः Maharashtra त, म्हणजे काय आश्चर्याची गोष्ट आहे. जर समजा तुम्हाला हा मुद्दाच उपस्थित करायचा होता तर तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी साधारणतः सहा महिन्याच्या आधी हे जर प्रश्न सगळे उपस्थित केले असते तर त्यांनी खरंच काही गांभीर्यानं मुद्दे घेतले असतील तर ते प्रत्यक्ष त्याच्या संदर्भामध्ये काही कारवाई झाली असती आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसला असता किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये दिसला असता. आता सध्या लगेच कुठल्याच निवडणुका नाही आहेत. बिहारची आहे नंतर आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये Congress ला करण्यासारखं काहीच नाहीये. म्हणजे काही जरी निकाल लागला, भाजप जिंको नाही तर भाजप हारो, भाजप आघाडी, ह्याच्यामध्ये Congress च्या हाताला काहीच लागणार नाही पारस Delhi सारखं. आणि तेव्हा हे उपस्थित करायला मुद्दा की मतदार याद्या विधानसभा, बरं ह्याच्यात काही खरंच त्यांनी उपस्थित केलेला आहे का मुद्दा की मतदार याद्यामध्ये सगळी नावं ही आधारशी लिंक करा, आहे का मुद्दा उपस्थित केला हा? किंवा आता पश्चिम बंगालमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पुढच्या वर्षी आणि आत्ताच ममता बॅनर्जी घाबरलेल्या आहेत कारण त्याच्यामध्ये जी बांगलादेशी रोहिंग्यांची नावं घुसडलेली आहेत ती उडण्याची शक्यता आहे. मग तुम्ही नेमकं आता हा मुद्दा उपस्थित करून एक तर मिळवा लागलात काय? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही का परिस्थिती काय आहे ते. मी तुम्हाला इथलं प्रत्यक्ष माझ्या वॉर्डातलं सांगतो. अठरा ऑगस्ट तारीखही मी तुम्हाला सांगतो. विधानसभा निवडणुकीच्या आधी निवडणूक आयोगाने सगळ्यांना सूचना केलेली होती की न नवीन मतदार याद्या तपासून घ्या, तुमची नावं आहेत नाहीत, नवीन नावं नोंदवायची आहे, ट्रान्सफर करायची, ह्या सगळ्या गोष्टींसाठी माझ्या वॉर्डामध्ये दिलेली तारीख अठरा होती. प्रत्यक्ष निवडणूक अधिकारी येऊन बसलेले होते, विरोधी पक्षाचे प्रतिनिधी तिथं बसलेले होते. माझा जो वॉर्ड आहे त्या ठिकाणचा नगरसेवक हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बिनविरोध निवडून आलेला नगरसेवक आहे. त्याच्यामुळे आणि त्याच लोकांनी एकच वर्षापूर्वी माझ्या विरोधामध्ये पोलीसमध्ये कंप्लेंट केली होती दोन वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना. म्हणजे असं पण नाही की माझ्या फेवरेबल माणसं तिथं कोणी बसलेली आहेत.
निवडणूक आयोगानं सांगितल्याच्या नंतर अठरा ऑगस्ट रविवार होता, तो पूर्ण दिवस मी तिथे बसून माझ्या आईवडिलांची दोन नावं जी ट्रान्सफर करायची होती, मी स्वतः आई वडील परभणीहून या ठिकाणी ट्रान्सफर करायची होती. पत्नीचं माहेरचं नाव वेगळं, ह्या नावाचं वेगळं. शेवटी त्यांनी सुचवलं की एक नवीन ते बंद करून आपण नवीन नावानं हे करूयात, ते एक नाव त्याच्यामध्ये, आणि तिसरं माझ्या मुलीचं नाव नवीन जी मतदार झालेली होती, अशी पाच नावं माझ्या ह्याच्यातली, माझे दोन पुतणे, दोन मुलांची नावं आधीच होती. हे सगळं करण्यासाठी माझा अख्खा दिवस गेला आणि तिथे समोर बसलेले प्रतिनिधी तशा अर्थाने विरोधी पक्षाचे, म्हणजे माझं त्यांचं इथल्या एका बाकीच्या सामाजिक प्रश्नावरून वैयक्तिक काही नाही भांडण झालेलं, तरीही त्या सगळ्या लोकांनी मदत करून व्यवस्थित पद्धतीनं ही तिन्हीच्या तिन्ही नावं आमची ट्रान्सफर झाली, दोन नव्यानं नावं झाली, सगळं झालं. पुढचं पण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे राहुल गांधी किती उच्च कोटीचा मूर्खपणा करतायत आणि त्यांच्यासाठी त्यांचेच इथले कोणी सांगायला कसं तयार नाहीयेत. Maharashtra चा मुद्दा आहे म्हणून मी सांगायला लागलो हे उदाहरण. प्रत्यक्ष जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना घरी जाऊन त्यांना मतदानाची संधी दिली, म्हणजे त्यांच्यासाठी सगळी यंत्रणा घरी येईल, तुम्ही बाहेर पडायची गरज नाही. माझे वडील त्या निकषामध्ये बसतात, लोक आलेले असताना त्यांनी सांगितले की नाही, मी व्यवस्थित आहे तब्येतीनं, मला आवडेल प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायला. म्हणजे जी त्यांना संधी होती ती त्यांनी नाकारली घरी मतदानाची, ते म्हणाले मी तिथे येतो. आणि उलट माझ्या आईसाठी मात्र घरी बोलवणं भाग होतं, तिला चालता येत नाही तिच्या काही कमरेच्या ऑपरेशनमुळे. पण नेमकं काय झालं की त्याच्या एक तांत्रिक चूक त्याच्यामध्ये राहून गेली की त्याला जे सर्टिफिकेट जोडायचं आहे डॉक्टर्स सिव्हिल सर्जनचं ते नसल्यामुळे तो आम्ही आम्ही केलेला दावा जो आहे तो खारिज झाला आणि आईला प्रत्यक्ष मतदान केंद्रावर न्यावं लागलं. जो अधिकारी आलेला होता त्याला हे सगळं माहीत असल्यामुळे जेव्हा ती गाडी प्रत्यक्ष मतदान केंद्राच्या बाहेर थांबवली, पण म्हणलं असं असं हा आमचा मतदार, त्याला चालता येत नाही, न्यायला पाहिजे. तो अधिकारी स्वतः बाहेर आला, म्हणला नाही मला माहिती आहे की काकूंना तुम्ही आजींना आतमध्येपर्यंत आणू द्या, प्रत्यक्ष त्या मतदान केंद्राच्या पायरीपर्यंत बाहेरच्या कंपाऊंड वॉलपासून तिथपर्यंत गाडी आणली. ही सगळी मदत सरकारी यंत्रणेच्या लोकांनी केलेली. त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे सगळे प्रतिनिधी बसलेले आहेत. म्हणजे माझ्या वॉर्डामधली जी मतदार यादी होती त्याच्या संदर्भातली सगळी माहिती प्रत्येक मतदार जेव्हा येतो तेव्हा तिथे तुमचे प्रतिनिधी बसलेले असतात, तुम्ही केव्हाही त्यालासाठी त्याला आक्षेप घेऊ शकता जर तुम्हाला वाटलं की बोगस असेल तर. किंवा ह्या याद्या दुरुस्त करण्याचं काम वॉर्डा वॉर्डात गेलेले अधिकारी. राहुल गांधी आज Maharashtra च्या बाबतीत बोंब करतायत म्हणून मी तुम्हाला एवढं सगळं सांगितलं. मग मग याच Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुकीत तुमचे एकतीस जे उमेदवार निवडून आले ते काय बोगस याद्यांवरती निवडून आलेले होते? त्याच्यानंतर जे बदल झाले, जी वाढ झाली त्याची सगळ्याची नोंद आहे. जसं माझ्या घरामध्ये दोन मत, आम्ही तिघ जण आणि माझी मुलगी नवीन, आई बायको, असे पाच मत नवीन वाढलेले आहेत आमच्या वॉर्डामधली गोष्ट. आणि ते सगळं प्रत्यक्ष जो विरोधी पक्षाचा इथला प्रतिनिधी आहे त्याला माहिती आहे, कारण की आमचे नियमित संपर्क आहे आमचा.
राहुल गांधी कोणाच्या नावानं आक्षेप घ्यायला लागलेत? मग तुम्हाला जे तुमचा पराभव झाला असं वाटतं, तुमचे प्रत्येक प्रतिनिधी महाविकास आघाडीचे, आपण Maharashtra पुरतं समजून घेण्यापुरतं म्हणून तो विषय लक्षात घेऊ. Maharashtra मध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी प्रमुख लढत होती. महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे दोघांचे सदस्य प्रतिनिधी त्या ठिकाणी माझ्या वॉर्डामध्ये बसलेले आहेत. ही पाच नावं नव्यानं आपल्या ह्याच्यामध्ये आलेली, तर हे लोकांना आपण ओळखतो, दोघांनाही माहिती आहे. तुमच्या प्रतिनिधीला Congress च्या किती प्रतिनिधींनी तक्रार केली हो प्रत्यक्ष बूथवरती? हा जो भंपकपणा आता राहुल गांधी संसदेमध्ये करायला लागलेत, माझा उलटा प्रश्न आहे, प्रत्यक्ष जेव्हा मतदान होतं त्यावेळेस तुमच्या किती प्रतिनिधींनी आक्षेप घेतला की ही नावं चूक आहेत, हा माणूस बोगस आहे, अमुक आहे तमुक आहे? काही नाही. भंपकपणा मी म्हणतो तो हा प्रदीप सिंग जे ज्येष्ठ पत्रकार आहेत हिंदीतले, फार आपका अखबार म्हणून अखबार म्हणून फार चांगलं त्यांचं युट्यूब चॅनल आहे, त्यांनी एक मुद्दा फार चांगला उपस्थित केलेला आहे की हे सगळे मतदार यादीतले दोष, ईव्हीएमचे दोष तुम्हाला निकाल लागल्याच्या नंतरच कसे कळतात? दर जानेवारीला निवडणूक आयोग त्यांच्याकडच्या याद्या, म्हणजे आता जाहीर करतो म्हणायचा मुद्दाच नाही, कारण की सगळ्यांसाठी त्या ओपन आहेत, आक्षेपासाठी खुल्या असतात. मग तुम्ही कधी जानेवारी महिन्यामध्ये जाऊन आक्षेप घेतले का? निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर तुम्हाला साक्षात्कार कसा होतो की ईव्हीएम खराब आहे, मतदार मत काय याद्या खराब आहेत, प्रत्यक्ष मतदानामध्ये गोंधळ झाले, हे सगळं निकालाच्या नंतर कळतं. निकालाच्या आधी Congress वाल्या Maharashtra तल्या किंवा महाविकास आघाडीतल्या एकाही माणसाला आक्षेप नव्हता. मतदान कुठं कसं झालं, ईव्हीएम खराब होतं की नाही होतं, याद्या खराब होत्या की नाही होत्या, मतदानाच्या वेळेपर्यंत काही कोणाला सुचलं नाही, मतदान झालं तरी सुचलं नाही. आणि प्रत्यक्ष काउंटिंग मतमोजणी झाल्याच्या नंतर साक्षात्कार झाला. म्हणून म्हणलं जे निरर्थक मुद्दे, असंबद्ध मुद्दे, बरं मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये जर हे सगळं तुम्हाला आक्षेपार्ह वाटत असेल तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा हे संपूर्ण दहा वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती, तेव्हाही ईव्हीएम वरतीच निवडणुका होत होत्या. मग त्या सगळ्या वेळेस सुद्धा मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये एक विशिष्ट भूमिका अशी का नाही घेतली जसं गॅस सबसिडीच्या संदर्भामध्ये या सरकारने घेतली? ऑनलाईन सगळ्यांना सबसिडी बंद करून टाकली, तुमच्या खात्यामध्ये जमा होईल म्हणल्याच्या नंतर एकदम धाडकन दीड पावणे दोन कोटी खातेच उडाले. उद्या जर त्याच पद्धतीने प्रत्यक्ष मदत ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे सांगतोय, मतदार यादीच्या बाबतीमध्ये आधारशी लिंक करायचं, बँक खातं जे जे काय तुम्ही म्हणाल, मोबाईल नंबर, या सगळ्यातून एक स्टँडर्ड अशी मतदार यादी तुम्ही तयार करा. कुठलंही नाव, जसं जन्म मृत्यू आपल्याकडे नोंदणी असती त्याच पद्धतीने मतदार यादी त्याच्याशी ते जोडून ठेवा. एखादं मृत्यूचं त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा प्रमाणपत्र काढता ऑटोमॅटिकली त्याचं नाव तिथून त्याच्यातून गेलं पाहिजे. आणि जन्माच्या वेळेच्या नंतर जर बरोबर अठरा वर्षाच्या नंतर जे काही जन्माचं प्रमाणपत्र आहे त्याच्या अठराच्या अठरा वर्षाच्या नंतर हा नोंद केलेला हा जो व्यक्ती आहे हा पात्र आहे असे सूचना यावी, त्याप्रमाणे पुढचं व्हावं. हे सगळं संगणकाच्या साहाय्याने करता येणं सहज शक्य आहे. ह्याच्या बाबतीमध्ये राहुल गांधी काहीच बोलले नाहीत.
जर तुम्हाला मतदार याद्यांमधल्या आक्षेप आणि त्याच्यावरच्या दुरुस्ती आणि काय करता येऊ शकेल असं सांगायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं व्यवस्थित मांडणी करू शकता. तसं न करता फक्त हवेत गोळीबार करायचा, नुसता जाळण धूरच, प्रत्यक्षात काहीच नाही. हे जे काही असतं ना की फक्त संशयाचं वातावरण तयार करायचं. Maharashtra मध्ये मतदार यादीत गडबड आहे, झालं, वर्तमानपत्र मोठ्या मोठ्या बातम्या करणार त्याच्या. अरे या सगळ्या काळात तुम्हाला स्वतःला तेहतीस टक्के मतं मिळाली, चौतीस टक्के मतं आहेत महाविकास आघाडीला मागच्या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, ती कुठून मिळाली? मग त्याच्यातले किती टक्के तुमच्याकडे खरे मतदार आहेत आणि किती टक्के बोगस मतदारांनी तुम्हाला मतदान केलं म्हणून समजायचं? काय लावलंय काय हे? आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Maharashtra मध्ये होऊ घातलेल्या आहेत. अजून न्यायालयाचा निकाल आलेला नाही, तो आल्याच्या नंतर साधारणतः दिवाळीच्या दरम्यान ह्या निवडणुका लागतील असा अंदाज आहे. परत त्यावेळेस पुन्हा अडचण येणार. याच्यापेक्षा सगळ्यात सोपा मुद्दा आहे की निवडणूक आयोगानं ह्या याद्या कायमस्वरूपी कशा आहेत त्या एक नियमित स्वरूपात त्याचा एक अधिकारी तिथं नेमलेला आणि नि अगदी जसं एखादं कार्यालयीन काम चालतं तसं मतदार याद्याचं काय म्हणता येईल त्याला दुरुस्ती म्हणा, त्याच्यावरचे आक्षेप म्हणा, त्याच्यात हे सगळं. बरं, आता तर ऑनलाईनमुळे कितीतरी गोष्टी सहज सोप्या आणि सहज शक्य आहेत. बऱ्याच जणांनी तर ऑनलाईनच केलेलं आहे, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे. हे सगळं दिसत असताना बरं तुम्हाला आक्षेप घ्यायला सुद्धा आधी संधी आहे ना सगळी. अगदी आत्ताच मी तर म्हणतो ह्यांना एवढा आरडाओरडा करायचा ना, माझं Maharashtra प्रदेश Congress ला हर्षवर्धन सपकाळ त्यांचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत आणि नको ते वक्तव्य करण्याच्या बाबतीमध्ये ते नाना पटोले नाही मागं टाकतील की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांनी आर एस एसच्या प्रमुखपदी महिला बसली की नाही तपासण्याच्या पेक्षा आधी मतदार याद्या तपासा, बाकी सोडा. एक नमुना म्हणून तुम्ही तुमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या मतदार याद्या किती कशा आहेत ते जरा बघा. हर्षवर्धन सपकाळनी इतकंच एक अभियान चालवावं. तुम्हाला मतदार यादीच्या बाबतीमधले Maharashtra तले घोळ तुमचा नेता संसदेमध्ये मांडतो आहे, ते प्रत्यक्ष तुम्ही कृती करा ना. आता Maharashtra च्या बुलढाणा या सगळ्या म्हणजे मतदारसंघामध्ये लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्यासाठी ज्या ज्या याद्या आहेत त्या याद्या दुरुस्तीच्या संदर्भामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांनी जाऊन बसावं तिथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवडणूक आयोगाच्या समोर, त्यांच्या प्रतिनिधी समोर याद्याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष आक्षेप घेऊन तुमच्या दृष्टीनं जे काही बोगस असेल ते कृती करून दाखवा. अजून एक मी तुम्हाला भंकसपणा सांगतो या सगळ्या लोकांचा. ते जे आंतरराष्ट्रीय कटवाले ते कुमार केतकर आहेत ना, सुमार बुद्धीचे, ते असं म्हणले होते की प्रत्यक्ष त्याच्यामध्ये किती निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आकडे आणि नंतरचे आकडे ह्याच्यामध्ये डिफरन्स कसा आला होता म्हणून. हे इतका वैचारिक बदमाशपणा करतात, मी तुम्हाला सांगतो. तुमचा प्रतिनिधी तिथं बसलेला होता, मतदान संपलं तेव्हा ते बंद करत असताना तुमच्या प्रतिनिधीची सही आहे त्याच्यावरती की ह्या ईव्हीएम वरती इतकं मतदान झालं, आणि काउंटिंगच्या वेळेस परत तुमच्याच त्याच ज्यानं सही केली त्याच प्रतिनिधीची परत सही आहे की माझ्यासमोर हे उघडले जात आहे आणि इतकेच मतं आहेत म्हणून.
आणि त्याच्यामध्ये पोस्टल बॅलेट ऍड केले की संपलं मतदान. तुम्ही म्हणता त्या आकड्याचा घोळ आहे कुठं? हा जो बदमाशपणा हे लोक करतायत ना, हा जो वैचारिक बदमाशपणा करतायत, तर हे असं ते राहुल गांधीला सांगतात आणि तो प्रत्यक्ष काहीतरी संसदेमध्ये जाऊन बडबड करतो. म्हणून आम्ही म्हणतो की ते असंबद्ध भाषण करण्याची स्पर्धा असती ना, त्याच्यामध्ये शाळेच्या पासून यांनी पहिला नंबर मिळवलेला असणार. इथेच थांबूया, धन्यवाद.